लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बाथरूममधील बादलीत बुडून दीड वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना अंबड लिंक रोड परिसरात घडलेली आहे. अल्तमश सफीउल्ला अन्सारी असं मयत बालकाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सोमवारी पंधरा एप्रिल रोजी अंबड लिंक रोड भागातील संजीवनगर येथे हा प्रकार घडलाय. अल्तमश हा घरात खेळत असताना तो बाथरूममध्ये गेला आणि पाण्यानं भरलेल्या बादलीत पाणी खेळताना त्याचे डोके बादलीत बुडाले. पाय पायवर आणि डोकेखाली असा प्रकार घडल्यानं त्याच्या नाकातोंडात पाणी जाऊन तो बेशुद्ध झाला. यानंतर घरातच झोपलेल्या त्याच्या आई-वडिलांना जाग आल्यानंतर हा सर्व प्रकार लक्षात आला. त्यामुळे अल्तमशचे वडील सफीउल्ला अन्सारी यांनी त्याला तात्काळ उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मयत घोषित केलं. या प्रकरणी अंबड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.